ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बुधवारी सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. त्यातच पालिका आणि जिल्हा प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर येऊ नये म्हणून शहरात मुख्य रस्त्यांच्या मार्गावर रंगरंगोटीच्या कामांनाही गती आली आहे. मात्र हे काम पालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून आणि शिक्षकांकडून करून घेतलं जात आहे असा अजब प्रकार आता समोर आला. पाहूया त्यावरच आधारित हा एक खास रिपोर्ट.
मोदींच्या दौऱ्यानं कामांना गती, शिक्षक आणि विद्यार्थी रंगवतायत भिंती. शहराची दुरावस्था लपवण्यासाठी प्रशासनाचा खटाटोप. ही दृश्य आहेत सोलापूर शहरातली. हे लहान हात आपल्या लहानग्या हातांनी शहरातल्या रस्त्यांच्या दोन्ही बाजूला असलेल्या भिंतींवर रंगरंगोटीचं काम करतायत. त्यामुळे ते स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूरचा संदेश देतात. त्याला कारणही तसंच असल्याचं समोर आलंय. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. दरम्यान विमानतळ ते पार्क चौक इथल्या सभास्थळी जाणाऱ्या रस्त्यांवर रंगरंगोटीचं काम पालिका प्रशासनानं सुरू केलंय खरं, मात्र या भिंती महानगरपालिकेच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांकडून रंगवून घेत जात असल्याचा अजब प्रकार उघड झालाय.
नौ तारीख को हमारे मोदी भारत के मोदी मोदी मंत्री प्रधान मोदी साहब आ रहे हैं, उन मुख्यमंत्री उनके आने के स्वागत में हम हर दीवारें सजाते हैं, हर दीवारें स्वच्छ भारत का इस पर सजा रहे हैं।
पंतप्रधान शहरात विविध विकास कामांचं भूमिपूजन करणार आहेत. स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी आम्ही ही रंगरंगोटी करत असल्याचं या शिक्षिका आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. मात्र मोदींच्या दौऱ्यात स्मार्ट सिटीत समावेश झालेल्या शहरांची दुरावस्था मोदींच्या नजरेस पडू नये म्हणून पालिका प्रशासनाचा हा सारा खटाटोप सुरू असल्याचं समोर आलंय.
के पंतप्रधान यहाँ पर आ रहे हैं नौ तारीख को, तो उनके आने के स्वागत के लिए हम यहाँ पर शहर की हर दीवार को सजा रहे हैं और दीवार पर स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्मार्ट सोलापुर, ग्रीन सोलापुर और साथ ही बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, इस उन्वान को लेकर हम यहाँ पर बच्चों के साथ, हमारे स्टूडेंट के साथ यहाँ पर हर दीवार को सजा रहे हैं।
शहराच्या स्मार्ट सिटीत समावेश झाल्यानंतर शहराचा चेहरा मोहरा बदलायला हवा तसा बदललेला दिसत नाही. महानगरपालिकेच्या ढिम्म आणि ढिसाळ कारभारामुळे शहराची दुरावस्था झाल्याचं नागरिक बोलवून दाखवतायत. त्यातच शहराची दुरावस्था मोदींच्या नजरेस पडू नये म्हणून पालिका प्रशासनानं अशा प्रकारे कामाचा बनाव करत असल्याचा आरोप होतोय.
प्रशासन ज्या ठिकाणी मोदी साहेब येतात त्या ठिकाणी त्या ठिकाणापर्यंत जर त्या प्रकारे डागडुजी केली जाते तर शहरवासियांचे सर्व रस्ते स्वच्छ केले पाहिजे, चांगले बनवले पाहिजे, रंगरांगोटी केले पाहिजे. आणि मोदी साहेबांनी मी विनंती करतो की तुमचा प्रोटोकॉल सोडून इतर दुसऱ्या रस्त्याने तुम्ही गेला तर अक्षरशः भयानक परिस्थिती आप आपल्यास पाहावयास मिळतील, भयानक रस्ते पाहावयास मिळतील. ह्याच्याकडे मोदी साहेबांनी आणि केंद्र सरकारने, राज्य सरकारने दुर्लक्ष करणे चुकीचे आहे.
या सर्व कामांच्या प्रकरणामुळे पालिका प्रशासन आपल्या कामाची पावती दाखवणार आहे. त्यातच या दौऱ्यामुळे केला जाणारा हा खटाटोप चर्चेचा विषय बनलाय. Rohit Patil, T V nine Marathi, Solapur.
तर सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जम्बो कार्यक्रम आहे. नेमका हा कार्यक्रम कसा असणार आहे त्यावर देखील एक नजर टाकूया. नरेंद्र मोदी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी सोलापुरात हेलिकॉप्टरनं दाखल होतील. मोदींचा सोलापूरमध्ये सव्वा ते दीड तासांचा कार्यक्रम असणार आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत ड्रेनेज सिस्टीमचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. देहू आळंदी पालखी मार्गाचं भूमिपूजन देखील पंतप्रधान करतील. तुळजापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गाचं भूमिपूजन पंतप्रधान करणार आहेत. नरेंद्र मोदी सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनंतर सोलापुरात दाखल झाल्यानंतर या भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.